उद्योग आणायला पाहिजे.
अच्छा, सध्या काय मूड आहे काका आपला?
मूळ तर काय आता बघा,
गेल्या वेळेस एम I एमचे फारुख शाह आले होते, यावेळेस कोणाला संधी देणार आहे?
आता तर बी जे पीचे.
bjp.
हो,
कोण आहे bjp उभा?
अनुपभाई अग्रवाल.
अच्छा. धुळे शहरातील फुलवाला चौकात आहोत. मोठ्या प्रमाणात फुलांचा व्यवसाय करणारे अ, व्यापारी या भागात आहे. खास करून माळी समाज जो आहे तो मोठ्या प्रमाणावर या भागात व्यावसायिकदृष्ट्या सक्रिय असतो आणि मोठा मतदार हा माळी समाजाचा आहे. अ, वर्षानुवर्ष या ठिकाणी पिढ्यानपिढ्या जात असताना या ठिकाणी ही लोक व्यवसाय करत आहे. संपूर्ण उदर अ, उदरनिर्वाह जो आहे तो संपूर्ण या फुलांच्या व्यवसायावर चालतो. अनेक हार असतील, सजावट असेल, अशा विविध अ, ज्या आहेत सजावट त्या करत असतात फुलांच्या माध्यमातून आणि त्यांना त्या माध्यमातून रोजगार उपलब्ध होतो. मात्र अ, जो महत्त्वाचा मतदार जो आहे त्याची नेमकी या विधानसभा निवडणुकीमध्ये काय भूमिका आहे हे जाणून घेत आहोत. अ, धुळे शहरातल्या फुलवाला चौकात आहोत. दादा, काय स्थिती सध्या धुळे शहराची?
धुळे शहरात प्रामुख्याने पाण्याचा प्रश्न असतो. चार पाच दिवसानं ज्या चार पाच दिवसानंतर पाणी येतं धुळे शहराला, तर त्याची पहिले सुधारणा व्हायला पाहिजे.
अच्छा.
त्यानंतर रस्त्याची थोडीफार समस्या असते, बस, बाकी काय असतं.
हा. नाही, सध्या अ, धुळे शहरात रोजगाराचा मोठा प्रश्न आहे.
हा, का इथे कंपन्या नाही आहे, बेरोजगार मुलं असतात, शिकून pune mumbai इकडे जातात, तर इथेही काहीतरी बुवा शहरासाठी काहीतरी उद्योग आणायला पाहिजे.
हा. अच्छा, सध्या काय मूड आहे काका आपला?
मूळ तर काय आता बघा,
गेल्या वेळेस एम I एमचे फारुख शाह आले होते, यावेळेस कोणाला संधी देणार आहे?
आता तर बी जे पीचे.
bjp.
हो, अनुपभाई अग्रवाल.
कोण आहे bjp उभा? अच्छा, bjp मतदान करणार.
हो सर.
अच्छा, का मतदान करायचं bjp? चांगलं वाटतंय काम मोदींचं काम?
याच हो, काम काम चांगलं आहे, व्यवस्थित आहे काम.
हा.
आणि अनुपभाई यांचं जे धर्माबद्दल जे आहे ते खूप चांगलं आहे.
हा.
त्यांनी बऱ्याच गोष्टी धर्मासाठी केलेल्या आहेत आणि असा धर्माचं एक पुढं घेऊन जाणारा व्यक्तीच पाहिजे शहराला.
अच्छा, विकास कामं, धर्म झाला, विकास कामांचं काय?
विकास कामं होतातच ना, प्रत्येक आमदाराला निधी मिळतो, तो काही ना काही करतोच, काही हरकत नाही. आणि आपल्या समस्या काही एवढ्या मोठ्या नाही आहेत, पाणी, रस्ते या समस्या आणि उद्योग आणायला पाहिजे, बस एवढ्याच समस्या आहे.
एकंदरीत अ, काकांचं मत या ठिकाणी जाणून घेत असताना अ, फुलांचा व्यवसाय करत समस्या जास्त नाहीत, मात्र रोजगाराच्या अ, रोजगाराचे जे प्रश्न आहेत ते या ठिकाणी सुटले पाहिजे अशा अपेक्षा या ठिकाणी या फुलवाला चौकातून या अ, फुल व्यावसायिकांनी व्यक्त केलेल्या आहेत.